बया काय भारी धडा आहे बाई. एक आळशी माणूस होता, त्याला कामधंदा काय गोड लागत नव्हता. तो नुसता झोपायचा. त्यांनी बायकोला बी पाहुण्याची इथं आणून टाकलं. खायला शेलकं शेलकं लागायचं. हे काय गं? हा, त्या माणसाला वडापाव भजे लय आवडायचे. खायचं आणि झोपायचं, काम नाही करायचं, काही नाही, काम नाही धंदा. पुढं काय आहे? काय हो?
ती जाडी म्हैस आहे, त्या जाडी म्हशीला ज्यादा खायला लागत आहे.
हा,
हे धडा वाचणं किती भारी आहे.
अहो जे इथं धडा लिहिलेलं आहे वाचून राहिले, तुम्ही काय कोण खडा बोलू राहिले?
या असं धडा राहतो का मग? या आळशी माणूस राहतो आणि त्याला खायला ज्यादा लागत. नीट वाच ना मग, दुसरं वाच ना काही.
खरंच लिहिलेलं आहे. या बा वाचा, तुम्हाला येतं का? वाचा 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 बरं. हे काय आहे?
<laughs> ही जाडी म्हैस कशी टापात बसली पाहिली का? <laughs> जाडी म्हैस काय टपात बसली. <laughs> तुला उठता येईल का? टपात बसल्यावर पाय घसरू घसरू दापटायला बसली. काही काय वाच.
जाऊ दे तिकडं, मी आपलं पाहते चित्र.
मी इंग्लिश वाचते.
सासूबाई काय अभ्यास चाललाय तुमचा?
हा
जावा करायचा तवा नाही केला. हे खा तुमच्या
तिला काय येतंय वाचते.
कोणचं?
आवडीचं जनावराचे कंस, आपले तुम्हाला आवडत आहेत ना मकाचे कंस.
हा हे गोडवाडी आणली, इकत आणले, चोरून आणले बावड्या.
तुम्हाला काय करायचंय? खायची मतलब एकात आणले का चोरून आले?
कसं काय भारी.
चोरी माझ्या आयुष्यात नाही केली.
का रे भाऊ, या कळस मोडे कडकडा काय विचारायचं, दोन शब्द बोलायचे. कुशल मोडे कडकडा ना आला घेऊन.
आहे, नाही, नाही.
हा पाणी भरला आलता काय ते?
नाही
मग मोडे कशा विचारायचे ना दोन शब्द, आई कळस घेऊ का काही?
म्या म्हणलं खायचे आहेत, नाही कोणी काही म्हणणार.
खायचे पाणी भरला आलता काय? मटेरियल टाकावं लागतं, औषध मारलं आलतं
पाऊस झालता ना, पाऊस झालता म्हणलं मग काय पाणी भरायची गरज नाही.
अहो पाहुणे चोरून आणले का?
तरी मटेरियल टाकलं, दोन शब्द विचारायचे ना.
असं कुठं राहतं का?
अहो डुकर खातेत ना, मग म्हणलं माणसाने खाल्ल्याने काय व्हायचंय?
डुकर खाते डुकर या तारी बांधून राहिले लोक, ते लाईट बीट राहते. काय आलता वावरात यायचं नाही, मी विचारतं काही हे करायचं नाही.
हं? डुकराला काही म्हणत नाही माणसं, ते मग माणसाला बरे बोलत आहेत.
बिन विचारता वावरात शिरायचं नाही एवढं सांगितलं. आता परत वावरात शिरायचं नाही,
असं कुठं राहतं का पाहुणं?
तुम्ही विचारल्यावर नाही घेऊ देत.
विचारलं
मग मागच्या वेळेस विचारलं होतं घेऊ का, म्हणले भुईमुगाच्या शेंगा कुठे घेऊ दिल त्या,
मरणाचे बाग झाले वाटायलाच का ते साऱ्या गावाला?
आणि डुकर बरे खातेत मग.
ते मुख्य जनावर खाऊ पडते, तुम्हाला हाता येत ना, काम करून खाना.
मारू बिरू नका, मारू नका, ते आमच्या पाहुण्याचे.
आजपासून वावरात घुसायचं नाही विचारले शिव सांगून ते परत यायचं नाही वावरात.
अग जा घेऊन कंस, जा घेऊन.
जाऊ दे, जाऊ दे, खा.
हा मी काय पिसाळलो का काय? आणि मी चोर चोर नाही, मी बिनधास्त मोडले म्हणलं मला कोणी काही म्हणणार नाही.
गेल्या गेल्या त्या.
आता बाया गेल्यावर आता पावर करून राहिले का? बिंदास मोडले ते बाया समोर तर लय हे करत होते. काय बाया बोलली बाई मरणाची.
हं?
अरे देवा, इतकं बोलले असतं बाबा, बाबा सारखं तर हे झालं असतं. काय इरम पाणी झालं पाहुण्याचं.
हे मी काय लई इरमू आणि बघा मोडले तर मोडले. मी किती डेअरिंग मध्ये बोललो, जा म्हणलं घेऊन तुमचे कंस.
ती बाय काय म्हणली, अहो, पाणी भरायला आलता का भाऊ इथं, आमकं करायला आलता का, काम करायला आलता का?
पण नेले का? नेले का?
अहो पण मी म्हणते काय एवढं नाही का बाई, आपल्याला आले अशात कोणी का बोललं काय?
आणि तुम्हाला नाही बोलला का कोणी आयुष्यात कधी? कधीच कोणी बोललं नाही?
आपण काही चोरलं तर नाही कोणाचं.
आणि तुम्ही मारा खाल्ला असेल तर कोण सांगणार आहे? आणि एकदा कोणाच्या गळ्यात हात टाकला होता ना बायाच्या तुम्ही बायको म्हणून, आणि तेव्हा नव्हतं आणलं का म्हणे, एकदा सांगत होत्या ना सासूबाई.
अहो, कोणाच्याच नाही आता पाहुणे हो, पण जाऊ द्या.
हे काही नका काढ उतरू मला
ती मावशी इथं आल्यावर तुम्ही कशी अशी नाही म्हणलं आता झोपटी टाकी ती.
इकडे इकडे सारखं राहिले माझ्याकडे माझ्याकडे.
नाही भाऊ, मी घाबरतच नाही कधीच, मी कधीच घाबरत नाही.
अरे, लय हल्लो आले बाई पाहुण्याच्या घरी. म्हटलं बा.
आणि एवढं काय झालं असायला? तुम्ही काय कधी बोलणे खाल्ले नाही का? मार खाल्ला असेल.
गेला त्याला हसू हसू भिकारी मागं राहिले.
Oh, no, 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 no.
तिकडे एवढा मोठा गंगागीर बाबा सप्ताह, तिकडे जावा म्हातारे माणसानी देवधरम करावा.
का खुशा का मला दम दम घेते, उड्या मारायला लावी, पळायला लावी.
अगं सारा आपला अभ्यासात डोकं चाला नाही, खेळण्यात का व्हायना, उड्या मारण्यात का व्हायना, पवण्यात का व्हायना, नंबर तर येईन. तू म्हणती मला दमू दमू घेऊ राहिली, चल उड्या मारी जाऊ.
हा चल.
कपाशी काय गोडवाडी आली आहे ना, थोडी उंची कमी आहे म्हणा, पण मग हा अहो मापात नाही, जर पाऊस चालू राहिला तर मरणाची उंची वाढ.
तयवानीची उंची बी मापात आहे उंची बी.
हे पाहते काय आहे, पहा ना, हे बा किती आपण मोजू हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14.5 16 किती हो, 18 14
शाळेत काय भात खायला जात होती काय नुसती?
19. अहो मोजू राहिले येत आहे ना मला मज मोजता. किती झाले? 19 30 पाते झाले.
14.5 राहतेत का?
मग आपण म्हणत नाही का साडे माडे तीन असं म्हण, ते 14.5 आहे ना, हे बारक बारक दिसलं मला, मग राहतं का नाही राहतं म्हणून म्हणले.
साडे माडे तीन काही इथं शरद लावायची का, पळायचंय का आपल्याला?